गुरुकृपा होये ज्यास, दैन्य दिसे कैसे त्यास. श्री गुरुचरित्रातील या श्लोकातून ज्या भक्तांवर गुरूंची असीम कृपा असेल तो भक्त कळीकाळावरही मात करतो. असाच प्रत्यय श्री स्वामी समर्थ महाराज व प्रत्यक्ष स्वामींच्या आविष्कारात कार्यरत असणारे परमश्रद्धेय परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आशीर्वादातून आम्हालाही नुकताच प्राप्त झाला. आमचे मेहुणे म्हणजे बहिणीचे पती यांना डिसेंबर 2023मध्ये खोकल्याचा खूप त्रास झाला. जवळच्या डॉक्टरांकडून उपचार करूनही गुण येत नव्हता. अखेर काही तज्ज्ञ डॉक्टरांकडून सल्ल्याने हृदयाची तपासणी केली. त्यात इको टेस्ट केली. त्या टेस्टनुसार हृदयाचा गंभीर आजार झाल्याचा निष्कर्ष डॉक्टरांनी केला. हृदयाचे तीनही वॉल्व खराब व निकामी झाले आहे. हृदय फक्त 30% इतकेच काम करत आहे व हृदयास रक्तपुरवठा होत नाही अशी भीषण परिस्थिती उद्भवली. हृदय बदली करणे केवळ हा एकमेव उपाय असून तोही अत्यंत किचकट व खर्चिक असा असून खात्रीशीर नाही असे डॉक्टरांनी सांगितले. माझी बहीण, आम्ही समस्त कुटुंबीय काळजीने सुन्न झालो. ताबडतोब नाशिकच्या निष्णात डॉक्टरांचा सल्ला घेतला. त्यांनी सर्व रिपोर्ट्स बघितले. मात्र बहिणीची अवस्था बघून त्यांनी मेवण्यांना एका महिन्याचे औषध दिले व तात्पुरता दिलासा दिला. मात्र त्यांची परिस्थिती अत्यंत बिकट होती. श्री गुरुपीठात संपर्क साधून सदर परिस्थिती सांगितली असता ताबडतोब दिंडोरी येथे परमपूज्य गुरुमाऊलींकडे जावे, आशीर्वाद व सेवा घ्यावी असे सुचविण्यात आले. त्यानुसार दुसऱ्याच दिवशी आम्ही दिंडोरी येथे परमपूज्य गुरुमाऊलींकडे गेलो. कारण आता केवळ आणि केवळ परमपूज्य गुरुमाऊलीच या संकटातून आम्हाला सोडवू शकत होते. श्री दत्त जयंती सप्ताहातील श्री स्वामी यागाचा तो दिवस होता. दुपारीच आम्ही दिंडोरीत पोहोचलो व सर्व परिस्थिती परमपूज्य गुरुमाऊलींना सांगितली. आमचे विज्ञान येथे संपले आहे व जगात या आजारावर निदान नाही असे डॉक्टरांचे मत आहे. हे सर्व परमपूज्य गुरुमाऊली यांना सांगितले. त्यावर क्षणाचाही विचार न करता परमपूज्य गुरुमाऊली म्हणाले, त्यांचे विज्ञान आता संपले, परंतु आपले अध्यात्म आता सुरू झाले. मेहुणे व बहिणीस धीर देऊन परमपूज्य गुरुमाऊली म्हणाले, आज रात्री 3 वाजेपर्यंत त्यांचा कळीकाळ बिकट होता. मात्र मध्यरात्री 3 वाजेनंतर त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होईल. परंतु महिनाभराचे कालखंडात समस्त कुटुंबियांनी त्यांच्या नावाने 1.25 लक्ष श्री महामृत्युंजय जप व त्रिकाल डोक्यावर हात ठेवून श्री ललिता सहस्त्रनाम, घुमावती मंत्र, तीर्थ तसेच श्री स्वामींची सेवा करावी. कपालेश्वर व कालभैरव महाराज तथा श्री स्वामी समर्थ महाराजांचा मान सन्मान करावा, असा आशीर्वादपर आदेश परमपूज्य गुरुमाऊलींनी दिला. परंतु गुरुमाऊलींनी आम्हाला नारळ दिले नाही. दुसऱ्या दिवशी रुद्रयाग होता. घराजवळील श्री स्वामी समर्थ केंद्रात मेव्हणे व बहिणीस रुद्रयागाचे यजमानपद स्वीकारावे असे मी सुचविले. समस्त कुटुंबियांना आशा व सकारात्मक दिलासा मिळाला. परंतु परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला श्रीफळ का दिले नाही अशी मनात खंत व शंकेची पाल चुकचुकत होती. परंतु निराशेचे मळभ दूर सारून त्याच दिवशी आम्ही सर्व देवांचा मानसन्मान केला. दुसऱ्या दिवशी मेव्हणे व बहिणीने रुद्रयागामध्ये सहभाग नोंदवला व इतर सर्व सेवा सेवेकऱ्यांच्या मदतीने सुरू केल्या. 8 दिवसानंतर मी दिंडोरी येथे सेवेला गेल्यानंतर परमपूज्य गुरुमाऊलींकडे मेव्हण्याच्या आरोग्याबाबत विचारणा केली. तेव्हा परमपूज्य गुरुमाऊली म्हणाले, एक दिवसही बोनस जीवन त्यांच्या नशिबात नव्हते. तुम्ही त्या दिवशी दिंडोरीला आल्यानंतर पुढील 2-3 दिवस अतिशय प्रतिकूल होते व त्यांचा जीवनप्रवास जवळजवळ संपुष्टात आला होता. परंतु संकल्पित सेवा आपण सुरू केल्यानंतर महाराजांनी प्रारब्धावरच मात केली आहे. सेवा व डॉक्टरांचे उपचार सुरू ठेवावे असा आदेश परमपूज्य गुरुमाऊलींनी दिला. मोठ्या धीराने बहिणीने परमपूज्य गुरुमाऊलींवर श्रद्धा ठेवून जप, स्तोत्र व तीर्थ तथा उपचार सुरू ठेवले आणि महिन्याभरानंतर फेरतपासणीकरिता डॉक्टरांकडे गेलो. आश्चर्य व्यक्त करत म्हणाले, आपण एक महिन्यानंतर पुन्हा कसे आलात? प्रकृतीत विलक्षण सुधारणाही दिसत आहे. तेव्हा ही नवसंजीवनी श्री स्वामी समर्थ महाराजांनी व परमपूज्य गुरुमाऊलींनी दिली आहे असं डॉक्टरांनीही म्हटले. तेव्हा देवदूत बनून नवसंजीवनी देणारे श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली हेच आम्हा कुटुंबियांसाठी धन्वंतरी देवताच ठरतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.